वैराग नगरपंचायतीचा अजब निर्णय, गाळेधारकांची दुपटीने भाडेवाढ, गाळेधारक झाले संतप्त. वैराग नगरपंचायतीने मार्च दोन हजार तेवीसमध्ये दुपटीने गाळेधारकांची भाडेवाढ करण्याचा ठराव घेतला होता. मात्र या ठरावाची अंमलबजावणी मार्च दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आली. त्यामुळे संतप्त झालेल्या गाळेधारकांनी नगरपंचायतीच्या कारभाराविषयी तीव्र नाराजी व्यक्त करीत अचानक केलेली भाडेवाढ अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे. वैराग ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर ग्रामपंचायतीच्या मिळकतीवर देखील नगरपंचायतीचा अधिकार निर्माण झाला असल्याने नगरपंचायत झाल्यामुळे मालमत्ता कर देखील वाढला. परिणामी गाळेधारकांना भाडेवाढीला सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात मार्च दोन हजार तेवीसमध्ये तत्कालीन मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण यांच्या अधिकाराखाली तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी गाव गाळेधारकांची दुपटीने भाडेवाढ करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानंतर त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी मात्र मार्च दोन हजार चोवीस म्हणजे तब्बल एक वर्षानंतर सुरुवात करण्यात आली. अचानक भाडेवाढीच्या नोटिसा गाळेधारकांना प्राप्त झाल्यानंतर त्यांनी संतप्त भावना व्यक्त करण्यास सुरुवात केली. या संदर्भात सर्वच गाळेधारकांनी नगरपंचायत गाठून याबद्दल विचारणा केली असता भाडेवाढीचा निर्णय यापूर्वीच घेण्यात घेण्यात आला असल्याचे मुख्याधिकारी यांनी सांगितले. यावेळी नगरपंचायतच्या मुख्याधिकारी विद्या पाटील म्हणाले की, दुपटीने भाडेवाढ करण्यात आल्यानंतर अंमलबजावणी करण्यासाठी एक नोटीस काढण्यात आली, तर थकीत करापोटी त्याच महिन्यात जुन्या आकारणीप्रमाणे एक नोटीस काढण्यात आली आहे. अशा दोन नोटिसा गाळेधारकांना एकाच महिन्यात प्राप्त झाल्या आहेत. भाडेवाढीचा निर्णय एक वर्षापूर्वी घेण्यात आला आहे. आम्ही सध्या फक्त अंमलबजावणी करीत आहोत. यंदा दुष्काळी परिस्थिती पाहता नव्याने केलेली भाडेवाढ वसुलीची सक्ती न करता जे देतील ते आम्ही स्वीकारू, असे मुख्याधिकारी यांनी बोलताना सांगितले. परंतु एकीकडे दुष्काळाचे संकट तसेच मंदावलेली बाजारपेठ पाहता नगरपंचायतीने दुपटीने केलेली भाडेवाढ ही गाळेधारकांना पटलेली नसून त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली दिसून येत आहे.